मित्रांनो नमस्कार, अर्णव ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आज एक शॉर्ट ट्रिक शिकवणार आहे. कायम आपल्याला एक प्रश्न पडतो, आता मागे कोर्टाला बी एक प्रश्न पडलेला होता. बघा बघा कॅलेंडरचा प्रश्न आहे तो मित्रांनो, आणि कॅलेंडरची शॉर्ट ट्रिक्स आहे. कधी पण असा आपल्याला प्रश्न पडतो की 1 ऑक्टोबर 1999 या दिवशी वार कोणता होता, असा प्रश्न येतो की या दिवशी वार कोणता होता, कोणता होता, बरोबर. आता आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला, समजून घ्या 15 ऑगस्ट 1947 रोजी कोणता वार होता, सॉरी 1947 रोजी कोणता वार होता, असे प्रश्न पडतात मित्रांनो आपल्याला. म्हणजे तर आपल्याला तेव्हा उमजत नाही की आपण काय करायचं. तर मित्रांनो ही एक शॉर्ट ट्रिक्स आहे, पण याच्यात काही कोड्स आहेत, ते कोड आपल्याला आहेत ना पाठ करावे लागतील. फक्त तेवढा कोड लक्षात ठेवा, तुम्हाला हे गणित जमून जाईल. फक्त जर आज मी जो तुम्हाला सांगत आहे ही शॉर्ट ट्रिक्स ही साल 2000च्या आजची आहे. काय आहे? 2000च्या आजची आहे. 2000च्या आतमध्ये जे वर्ष येतात त्यासाठी. आता बघा आपण सोडू. बघा तुम्हाला दोन एक उदाहरणं सांगतो मित्रांनो, पण त्याच्या आधी ट्रिक सांगतो तुम्हाला मी. आता आपण एकच तारीख घेऊ, ती तारीख म्हणजे जो आपला देश स्वतंत्र झाला तेव्हाची. बघा आता 15 ऑगस्ट 15 ऑगस्ट 1947. काय 15 ऑगस्ट 1947 जवळ 1947 ला वार कोणता होता, बरोबर, वार कोणता होता, कोणता, बरोबर, वार कोणता. मित्रांनो आपल्याला किती महिने असतात, 12 महिने. तर 12 महिन्यांसाठी एक कोड आहे, तुम्ही लक्षात ठेवा तो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. सोपा आहे कोड, जसं आपण कोणाचा मोबाईल नंबर पाठ करतो तसा फक्त कोड पाठ करून ठेवायचा. बघा काय करायचा, 62 25 73 51 46 24. काय 62 25 73 51 46 24. आपल्याला तर मोबाईल नंबर पाठच असतो मित्रांनो, त्यासाठी असा एक मस्त कोड आहे, हा कोड पाठ करून ठेवायचा. हा 12 महिन्याचा प्रत्येक महिन्यातला हा एक एक कोड आहे. म्हणजे बघा जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, बरोबर, असा हा कोड आहे. आता आपण सुरुवात करू. बघा काय करायचं, 15 ऑगस्ट माझी 15 घ्यायची. काय करायचं, 15 घ्यायची, बरोबर. आता ऑगस्ट, ऑगस्ट महिन्यातला कोड काय आहे, जानेवारी, February, March, April, May, June, July, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, बरोबर. ऑगस्ट आपल्याला ऑगस्ट पाहिजे, जानेवारी, February, March, April, May, June, July, August. ऑगस्टचा काय 1 आला 1. आता काय करायचं, 1947 मित्रांनो, हे 47 ते लिहून घ्यायचे. काय करायचं, 47 ते लिहून घ्यायचं, बरोबर. आता ह्या 47, आता हे 47 आहे, याला 47ला 4ने भाग द्यायचा. 4ने भाग का द्यायचा मित्रांनो, कारण लीप वर्ष 4 वर्षानंतर येतं, याला 4ने भाग द्यायचा. 4 1 4, बरोबर. उरला 0, 7 इथं खाली ठेवला, बरोबर. 4 1 4, सॉरी 4 1 4, 7तून 4 गेले 3 उरले. ही बाकी घ्यायची नाही मित्रांनो, हा ही बाकी घ्यायची नाही. हा जो भागाकार आला, बाकी किती येऊ द्या, फक्त हा भागाकार घ्यायचा. बाकी किती येऊ द्या तुम्ही, हा फक्त भागाकार घ्यायचा. एक एक स्टेप लक्षात ठेवा, बारीक बारीक स्टेप लक्षात ठेवा. हा 11 इथं घ्यायचा, बरोबर. आता याची बेरीज करायची. 5 आणि 1 6, 6 आणि 7 13, बरोबर. 13 आणि 1 14, 14शी 4, हातच्याला 1, 1 आणि 4 5, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, किती आले 74. किती आले 74. आता मित्रांनो ह्या 74ला 7ने भागायचं, कारण 7ने का भागतो मित्रांनो आपण, कारण एका हप्त्यामध्ये 7 वार येतात, म्हणून या 74ला आपण 7ने भागायचं. इकडे लिहितो मी म्हणजे तुम्हाला समजेल. बघा 74ला 7ने भागायचं, 7 1 7, 7 1 7, खाली उरला 4. हा 4 घ्यायचा नाही मित्रांनो, हा 7 1 7, खाली उरला, सॉरी आपला काहीतरी चुकलं, एक मिनिट बघा, 7 1 7, खाली उरला 0, बरोबर. मग 7 10, सॉरी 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 मित्रांनो एक मिनिट बघा, 74ला 7ने भागतोय ना आपण, डायरेक्ट 10 घेऊ ना, 7 10 70, बरोबर. उरली किती तुमची बाकी, 74 मधून 70 गेले, किती उरले मित्रांनो, तर तुमचे उरले 4. आपला गुणाकार चुकला होता, सॉरी सॉरी भागाकार चुकला होता आपला, सॉरी. बघा किती उरले 4. तर काय करायचं मित्रांनो, आता तुम्हाला वार लिहून देतो मी, किती उरले आपले 4, बरोबर. बघा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. मी रविवार आधी घेतला नाही, कारण ही शॉर्ट ट्रिक्स मध्ये सोमवारपासून मोजावं लागतं. 4 उरले मित्रांनो, 1 2 3 आणि 4. आणि काय करायचं, एक दिवस एक्स्ट्रा घ्यायचा, शुक्रवार, शुक्रवार. तर मित्रांनो 15 ऑगस्ट 1947ला काय वार येईल मग, शुक्रवार. तुम्ही चेक करून घ्या, तुमच्याकडे मोबाईलमध्ये असेलच. बघा मित्रांनो आपलं ते गेलं होतं, तुम्ही चेक करून बघा. काय करायचं, जे 4 उरले ना, तुम्हाला परत परत सांगतो मी, हे जे 4 उरले ना, आधी आपण भागाकार घेतला होता, नंतर आपण काय केलं, नंतर हा भागाकार घेतला नाही मित्रांनो, नंतर आपण बाकी घेतली. पहिल्या 4ला भागताना आपण भागाकार घेतला, नंतरच्या 7ला भागताना आपण काय केलं, भागाकार नाही घेतला, बाकी घेतली. हे 4 सोमवारपासून मोजले, 1 2 3 4 आणि एक दिवस एक्स्ट्रा घेतला, आला शुक्रवार. 15 ऑगस्ट 1947 साली शुक्रवार असेल, तुम्ही चेक करून घ्या मोबाईलमध्ये.
जर मित्रांनो बघा, तुम्हाला आज माझी शॉर्ट ट्रिक्स आवडली असेल तर माझ्याकडे रिजनिंगच्या आणि मॅथच्या खूप शॉर्ट ट्रिक्स आहेत. जर तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स आवडले असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.